राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे युवक सरचिटणीस ओंकार हजारे असा मृतदेह काही दिवसांपूर्वी एका कार मध्ये आढळून आला होता त्यानंतर ओंकार यानं जीवन संपवल्याचं समोर आलं होतं पण आता या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे ओंकार याचा भाऊ विशाल हजारे यानं फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे यात त्यानं आपल्या भावाच्या मृत्यूला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते तथा माजी उपमहापौर नाना काळे स्वाती हजारे राजश्री पवार मंगेश पवार निखिल बनसोडे ओम घाडगे हे कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे या सात जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ओंकार चा स्वाती सोबत प्रेम विवाह झाला होता पुढे काही कारणानिमित्त दोघांमध्ये किरकोळ वाद झाला तेव्हा नाना काळेंसह इतर जणांनी स्वातीला घटस्फोट दे असं सांगत ओंकारला धमकी देत होते पण ओंकार पत्नी स्वातीला नांदवण्यास तयार होता त्याला सतत धमक्या येत असल्याने त्याने टोकाचं पाऊल उचलल्याचं विशाल यानं आपल्या फिर्यादीत म्हटलं आहे या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत